हाय फ्रेंड, हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. फ्रेंड, संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि इकडे पाहू शकता तुम्ही, माझं सर्व काम आवरलं आहे. भांडे घासून झाले, दुपारचे थोडे होते ते, प्लस कपड्याच्या घड्या मारून झाल्यात. इकडे टी व्ही चालू आहे आणि इकडे सर आली आहे. सर हाय कर. सर आता शाळेतून आली आहे. त्याच्यानंतर माझं पण आवरलं आहे. तर आता आम्ही मिळून आम्ही मस्त असं आलं घातलेलं चहा करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या आलं घातलेलं चहा प्यायला. फ्रेंड, आमचा तर इकडे पा चहा पाणी चाललाय. इकडे इकडे पा, स्वराज काय करतो रे?
चहा पितोय.
स्वरा, तू काय करती?
भात खाती.
इकडे स्वराची फ्रेंड काय काय काऊ काय करती?
बसली.
इकडे आहेत. आहो, काय करतो तुम्ही?
पप्पा मला चहा द्या.
तर आहेत आम्ही सगळे मस्त असा चहा केला, चहा पितोय. तुम्ही सुद्धा या चहा प्यायला. झालं.
बोल.
तर फ्रेंड, चहा पाणी तर झाला आहे, आता लागले मी स्वयंपाक करायला. तर पहा, आता मी मस्त अशा ज्वारीच्या भाकर करणार आहे आणि भाजी काय करणार म्हटलं तर ते तर सरप्राईजच आहे, ते तुम्ही पाहूनच सांग बघा आणि मग सांगा कशाची भाजी आहे ती.
वांग्याची भरीत.
तर तुम्ही म्हणता आहो कुठे गेले? आहो गेले आहेत मेडिकलला गोळी आणण्यासाठी. मला आणि स्वराला आणि स्वराजला सर्दी झाली आहे. सकाळी आम्हाला तिघांना पण म्हटलं होते दवाखान्यात जाऊन या, पण आम्ही काही गेलो नाही, तब्येत बरी नसल्यामुळे नाही गेलो. मग आता ते मेडिकलमध्ये गोळ्या आणायला गेले. ते म्हणतेत ना, बायकोची काळजी नवऱ्यालाच असते, ती खरीच आहे, बायकोची काळजी नवऱ्यालाच असते.
मला काय मला काय
तर फ्रेंड्स, माझा तो स्वयंपाक झाला आहे, पाहू शकता तुम्ही. इथं मस्त अशा पान रेसिपी ज्वारीची भाकर. इकडे स्वराज काय करतोय? स्वराज काय करतो?
जेवतोय.
तर स्वराज जेवत आहे.
हाय हाय
आणि इकडे मस्त असं लपतपीत, लाईट गेली त्याच्यामुळे असा अंधार दिसतोय. तर मस्त असं वांग केले आणि आता आम्ही जेवत आहोत. त्याच्यानंतर मला गोळ्या घ्यायच्या आहेत, मेडिकलमधून आणल्या आहेत आणि स्वराला पण गोळ्या घ्यायच्या आहेत. आम्ही दोघी गोळ्या घेऊन झोपवतात आता. तर सांगा कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, शुभरात्री, बाय.
हाय हाय.